नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर हे बघा, आज आपल्याला चाळीचं फोडायची होती, पण कारण असं की उद्या पोळा आला, त्यामुळे आज काही फोडायची नाही, कारण की आज कॅरेट भरणं होतील, कारण की मार्केटला नेणं काही होणार नाही, एका दिवसामध्ये भरून लगेच नेणं काही होणार नाही, त्यामुळे कॅन्सल केलं. बघू आता पोळा झाल्यानंतरच चाळ फोडू. तर बागेमध्ये काम आहे आपलं, तर त्या दिवशीचं अधुरं राहिलेलं काम, लाईट नसल्यामुळे आपली टाकी भरायची. लाईट सकाळपर्यंत नव्हती, पण तिकडे आता गेल्यानंतर कळेनच काय आहे नेमकं, काय प्रॉब्लेम आहे काय नाही आता. आणि गायांचा चारा पाणी झाला आहे, फक्त गोऱ्याला पीठ घालून इकडं सोडायचं बाकी राहिलं आहे या गोठ्यामध्ये, मग तो गोठ्यामध्ये. तर चला, तर हे बघा, आत्ताशी आता मुहूर्त लागलाय टाकी भरायला. परवाच्या दिवशी मी व्हिडिओ शूट केला होता की टाकी भरायची आहे, तर लाईट गेली होती, मी घरी निघून गेले होते. आणि आत्ता आज सकाळी पण लाईट नव्हती, सकाळी पहाटेच लाईट गेली होती, कारण की पाऊस रात्रभर चालू होता, त्यामुळे पहाटेच लाईट गेल्यामुळे आत्ता परत आले टाकी भरायला. आणि लाईट आत्ता 10 वाजले तेव्हा लाईट आली. तर पहिले म्हटलं आता हे काम, बाकी सगळे कामं मागं ठेवले आणि पहिले टाकी भरून घेऊ म्हटलं. आणि औषध वगैरे मारायचं आहे त्याच्यामुळे. हे बघा, तर औषध म्हणजे आपण छाटणी केल्यानंतर प्रत्येक वेळेस जे आहे ते फवारणी घेतच असतो. तर पानं पण असे थोडेसे वातावरणामुळं थोडे असे वाकडे झाल्यासारखे वाटतं, त्याच्यामुळं म्हटलं फवारणी वगैरे करूनच घेऊ. थोडं मागं पुढं काम झालं की मग बिघाड होते, त्यामुळे म्हटलं पहिले हे काम मेन आहे, हे करून घेऊ. तिकडचे घरातले कामं म्हणा आणि गोठ्यातले कामं हे होतच राहतील. पहिले हे काम मेन होतं, हे करून घेऊ. ते गेले मोटर चालू करायला, तर मोटर चालू करायला पण एकदम चिखलातून जाणं येणं आहे, त्याच्यामुळं कंटाळा येतो. पण कामाला कंटाळा करून चालणार नाही, कारण की आपण खूप मोठी रिस्क घेतली आहे, तर ती तर पूर्ण करणं गरजेचंच आहे. तर चला, ते येतीलच मोटर चालू करून. आता मी पहिले ही टाकी इथे भरून, आणि आपल्या मोठ्या टाकीमध्ये पण पाणी कमीच आहे, इकडचं कॉक बंद करून लगेच तिकडं पाणी पडेल. तर बघू, हे आता बंद करून मी लगेच जाणारच आहे तिकडं. आता चालू होते की नाही त्याच्यावरती, गेलं तर आहे चालू करायला. हे बघा, आपली काही मोटर चालू झालीच नाही, कारण की DPवर काहीतरी फॉल्ट आहे. तिकडच्या गावाजवळ DP आपली आणि गावाजवळच विहीर आहे तिथंच सगळं, तर तिकडच्या याला फॉल्ट असल्यामुळे, तर इथं शेजारच्याचं आणि आपलं 12चे आहे ते जवळजवळच होतं, त्यामुळे मग इथंच कनेक्ट करून घेतलं. आणि तिकडं टाकीत पाणी पडेल आपल्या घराजवळच्या. तर इथलं पण टाकी भरून घेतली आता औषध मारायला पण. तर हे असं होतच राहतं, कारण की आपल्या शेतकऱ्याच्या पाचीलाच पूजेला असल्यासारखं आहे <laughs> हे प्रॉब्लेम, की डीपीचा प्रॉब्लेम होणं, हे होणं, ते होणं चालायचंच आहे आता. तर चला आता इतक्या भुका लागले, पहिले आता जेवण करायचं घरी जाऊन, कारण की स्वयंपाक पण झालेला नाही अजून. स्वयंपाक करायचा मग जेवण करायचं. बघू आता घरी गेल्यानंतर. आता इथं तर चालू केली, पण आता टाकीत पाणी पडतंय का नाही ते पहिले बघावं लागेल. चालतं ना का हो? चला ना. तर चला, मला तर इतकी प्रचंड भूक लागली आता. तर हे बघा, आज दिवसभर बिलकुल म्हणजे एक थेंबसुद्धा पाऊस आला नाही. आज उघडण दिली पावसाने. उघडण म्हणजे काहीतरी थोडंफार भुरभुर जर आली तर येत होती, नाहीतर आज लक्क असं कडक ऊन पडलं होतं मस्त. त्यामुळे वावरात जायला पण काही एवढं चिखल वगैरे काही लागत नाही आता. तर आपली झाली आता चारा पाण्याची वेळ आणि उद्या आलाय पोळा आणि रोजचा घासच कट करतो आपण. काही नेपेर आहे सकाळच्यासाठी थोडंसं. मी जर आले नाही तर ते नेपेर कापतात, कारण की त्यांना एवढं पटपट नेपेर घास जमत नाही. मी जर असते तरच घास कापतो. तर उद्या आपल्याला ही जे आहे कडाच्या साईडने आपण ही मका जी आहे ना पूर्ण याने टाकलेली मशीनने, त्यामुळे मग ही कडाची जी मका आहे हे बघ अशी एवढी काही खास वाढलेली नाही. आणि कुठं जास्त बी पडले बुचके बाचके असं एकदम जास्त जास्त बी झाले, त्याच्यामुळे मग हे पूर्ण उद्याच्याला कापून घ्यायचंय. जसं की आपल्याला कसं रोजची पोळी भाजी भाकर असलं तर आपलं म्हणजे पोट भागलं जातं आणि तसं रोजचा चारा त्यांना तर राहतोच पोटभर. पण मग आता उद्या सण म्हटल्यानंतर आपण सण म्हटल्यानंतर कसं पुरणपोळी वगैरे करतो, तसं म्हटलं त्यांना पण काहीतरी नवीन उद्या कापू. तर पूर्ण ही कापून घ्यायची. या साईडनं पण थोडीशी आहे बारीक, तशीच त्या कोपऱ्यात पण आहे. तर उद्या भरपूर असं त्यांना खायला होऊन जाणार आहे. तर मका इतक्या वाढले, भीती वाटते जायला यायला. तर ते येत आहे मागून अजून घास कट करायला. तर बांधाचं गवत वगैरे पण आहे, पण मला एवढं बांधाचं गवत खास कापता येत नाही. घास म्हटलं ना तर मग मी येऊ मिनटात कापून लगेच घरी जाणार, गायांपुढं घास टाकून देणार असं होणार. पण जे हे आहे ना ते बांधाचं कापता नाही येत. बांधाचं आईला मात्र पटपट जमतं, जर बिळा वगैरे जर चांगलं असलं त्यामुळे आईचं काम चालू आहे. जे काम आई करते ते सगळ्यात महत्त्वाचं काम आहे, मुलांना सांभाळणं आणि त्यांचं पूर्ण पुढचं भविष्य घडवणं. तर मी तिथून इथपर्यंत आले, मला दम लागला. तर चला, मी पहिलं आता घास कट करून घेते.